नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील एका तरुणानं अं, ज्याचं नाव शिवा शिवानंद शिवहार घोडेकर आहे, ज्या तरुणानं खरंच शेतीमध्ये डुकरं सतवत असते वेळेस त्या डुकरांनी सतू नये किंवा पिकांचं नुकसान करू नये ह्यासाठी अं, काही जुगाड केलेला आहे. नेमकं ते जुगाड काय आहे, कशा पद्धतीचं आहे, आपण पाहू शकता. इतक्या लांबूनही पाठीमागे जे चमकालेले जे लाईट आहेत ते लाईट ह्यासाठी आहेत की ते जे लाईट लावण्यात आलेले आहेत आणि त्याच्यासोबत काही मशिनरी आहेत. त्या मशिनरी कशाच्या आहेत, काय आहेत, आपण जाणून घेणार आहोत प्रत्यक्ष अ, त्या ठिकाणावर जाऊन. पाहू शकता, हे सौर ऊर्जेवर लागणारे हे लाइटिंग आहे. हे स्वतः त्या तरुणानं स्वतः घरी बनलेलं आहे. याची एक अ, खासियत आहे की हे ऑटो चार्ज होतं. अंधार पडला की ऑटोमॅटिकली लागतं आणि सकाळी ज्यावेळेस प्रकाश येतो त्यावेळेस ऑटोमॅटिकली बंद होतं. असे लाईट या पूर्ण शेतामध्ये केळीच्या जवळपास परिसरामध्ये चार ठिकाणी बसलेले आहेत. हे एक नंबरचा आहे. आपल्याला अजूनही तीन लाईट पाहायच्यात आणि शेवटचा म्हणजे सेंटरमध्ये जो बसवलेला आहे ज्या त्याच्यामध्ये काय काय सिस्टीम आहेत आपण तिथे गेल्यावर पाहू. हे दोन नंबरचा लाईट आहे, आपण पाहू शकता. ह्या ठिकाणी सुद्धा तीच सिस्टीम आहे. कुठल्याही काहीही कशाचाही आधार न घेता फक्त एका लाकडावरती हा लाईट बसवण्यात आलेला आहे, व्यवस्थित बसवण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये खास म्हणजे व- विशेष महत्व आहे, हे ऑटोमॅटिकली आहे. त्याच्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे वेगळी चार्जिंग करण्याची आवश्यकता नाहीये किंवा वेगळं असं वायर वगैरेची आवश्यकता नाहीये. ही जी केळी जी आहे ह्या केळीमध्ये अं, डुकरा डुकरामुळं खूप मोठं नुकसान होत होतं. हे पाहू शकता आपण केळी. हे हे जे झाड आहे अशा पद्धतीचे हे झाड या अगोदर डुकरांनी मोडले होते, परंतु जेव्हापासून यांनी बसव हे जे सिस्टीम बसवलेली आहे, आपण दोन पुढे दाखवते त्या साईडला जे दिसतंय त्या साईडला तीन नंबर आणि आपण आपण आहोत सगळ्यात महत्वाच्या आणि शेवटच्या लाईटच्या ठिकाणी ज्या जी सिस्टीम बसवण्यात आलेली आहे, आपण बारकाईने पाहू शकता. या ठिकाणी हे दोन लाईट आहेत, ते ऑटोमॅटिकली एक मशीन आहे छोटी, त्या मशीनच्या आधारावर ते लाईट एक व्हाईट कलर आणि रेड कलरचा आहे आणि त्याच्या खाली एक मशीन आहे, ते पूर्णतः राऊंडमध्ये फिरते दिसत आहेत. आणि खाली जे पाहतोय आपण की चार्जिंगसाठी सौर ऊर्जेची प्लेट ह्या ठिकाणी लावण्यात आलेली की जेणेकरून लाईटचा कुठल्याही प्रकारे या मशीनचा आणि लाईटचा कुठल्याही प्रकारे संबंध नाहीये. लाईट असली काय आणि नसली काय, ऑटोमॅटिकली आहे आणि खूप चांगली अशी सिस्टीम आहे. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर अ, माहिती घेऊ शकतो. थांबव.
आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि तरुण आहेत. खास करून तरुण वर्ग आजकाल शेतीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये वळत असते वेळेस त्या वेळेस सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज तरुण वर्ग अं, आधुनिकरित्या शेतीकडे वळलेला आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही मशीन कशा पद्धतीने आणि कुठून आणली, आणली असेल तर त्या ठिकाणचा ऍड्रेस काय आहे आणि जर आणली नसेल तर बनवली असेल तर बनवली तर कशा पद्धतीने बनवली. नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपला पूर्ण परिचय द्या, जेणेकरून अ, बाकीचे जे शेतकरी पाहतील त्यांना सुद्धा तुमच्याकडून काही आयडिया मिळू शकते.
ठीक आहे. माझं नाव शिवहार, वडिलाचं नाव प्रकाशराव, आडनाव घोडेकर, राहणार अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आमच्या अर्धापूरमध्ये जमीन आहे. अं, एकूण क्षेत्रफळ आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत. अडीच एकर असं आमचं एक हेक्टर शेती आहे. त्या शेतीमध्ये आमच्याकडं पिकं म्हणलं तर हळद आणि केळी दोन आहेत.
केळी किती एकर आहे?
केळी एक एकर आहेत हा, आणि हळद आहे एक एकर आणि थोडा बहुत चारा टाकलेला आहे.
हम्म.
तर ते केळीला आमच्या डुकरांचा फार त्रास होत होता आम्हाला, जंगली जनावरांचा फार त्रास होत होता.
हम्म.
वेगवेगळ्या कंपनीचे आम्ही औषध आणून वापरले, तारं बांधले आणि त्याच्यामुळं पण ज्या दिवशी आम्ही औषध वापरले त्या दिवशीसुद्धा आमच्या शेतामध्ये डुकरांना त्या ठिकाणी हैदोस घातला. बरेच काही आमचे झाडं खराब केले. गेल्या जवळपास आमचे पंचवीस तीस झाडं खराब केले होते.
अंदाजा किती नुकसान झालं असेल? हम्म.
मग त्या त्या दुसऱ्या दिवसापासून मी हे जुगाड बनवलेलं आहे आणि ह्या जुगाड बनवल्याच्या नंतर पहिल्यांदा एक बनवलेला आहे मी, त्याच्यामुळे मला थोडा फरक पडला. फरक पडल्याच्या नंतर बाकीचे जे चार कोपऱ्याला चार जे मी लाईट लावलेले आहेत ॲटोमॅटिक सिस्टीमवर आहेत ते ते सकाळी ॲटोमॅटिक बंद होतात, चार्ज होतात आणि रात्री रात्र झाली की ॲटोमॅटिक चालू होतात. ते त्याच्यामध्ये हिरवा, लाल, निळा अशा प्रकारचे लाईट बंद चालू होतात, जेणेकरून ते जे रानडुकरं असतात त्याचं ते रिफ्लेक्टर असल्यामुळं वेगवेगळ्या कलरचे रिफ्लेक्टर बंद चालू होत असल्यामुळं ते जवळपास येऊ शकत नाहीत.
बरं, ही आयडिया आपल्याला क- कुणी दिली का तुमच्या स्वतःच्या मनाने हे बनवलेलं आहे?
ही आयडिया मी माझ्या मनानंच बनवली सर. मला कोणी आयडिया दिलेली नाही, काही नाही, कारण आपण एक अल्पभूधारक शेतकरी आहे आणि पूर्ण वावराला आपण कुठल्याही प्रकारचं साखळीचं किंवा जाळ्याचं कुंपण करू शकत नाही, कारण ते जर करायचं म्हणलं तर पन्नास साठ हजार रुपये खर्च येते आणि जरी समजा आपण केलं तर आपल्याला वखरायला त्या ठिकाणी बैल कलवायला आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये आयडिया आली आणि अशा प्रकारची ही मशीन मी बनवलेली आहे.
अशी अचानक आयडिया आपल्या डोक्यात आली कशी आणि कुठून हे अं, आपल्याला करण्याची जिद्द निर्माण झालेली आहे?
अशी माझ्यामध्ये जिद्द पहिल्यापासूनच आहे आणि अचानक म्हणजे असे बरेच काही विचार माझ्या मनामध्ये अगोदर चालू असतात, जे करून आपल्याला मला जर पुढे काही काम करायचं असेल तर माझे विचार ते आजपासूनच चालू असतात.
बरं, या सिस्टीमच्या बाबतीमध्ये तुम्ही प्रत्यक्ष काही सांगू शकता का? याच्यामध्ये लाईटच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या काही सिस्टीम वगैरे बसवण्यात आलेली आहे का?
ही सिस्टीम जर पाहिली तर आपण मिनिमम पाच व्होल्टेजवर चालणारी आहे, पण पाच व्होल्टेजचे तसे बॅकअप मिळत नसल्यामुळं या सिस्टीमला जवळपास बारा व्होल्टेजवर करण्यात आलं आणि बारा व्होल्टेजचं त्या ठिकाणी बारा व्होल्टेजमधून त्या ठिकाणी पाच व्होल्ट घेण्यात आले.
हम्म.
वेगवेगळ्या प्रकारचे त्याला ट्रान्झिस्टर वापरलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे किट आहेत. आणि याची खास वैशिष्ट्य म्हणजे त्याला सोलार प्लेट लावली, दिवसा ऑटोमॅटिक तो त्या ठिकाणी बारा व्होल्टेजचा त्या ठिकाणी एक गड्डा आहे, तो चार्जिंग होतो आणि त्याच्यामधून त्याच्या ठिकाणी रात्री अंधार पडल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिक सिस्टीम असणारी चालू होते.
हम्म.
तर हे फक्त लाईट तुम्हाला दिसेल, ते फक्त लाईट फिरणारे नाहीत, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज भरलेले आहेत.
आवाज कशा पद्धतीचे थोडंसं दाखवू शकता का आपण?
आवाज याच्यामध्ये आहेत तर त्या ठिकाणी वाघाचे आवाज आहेत. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण वाघाचे पण आवाज आहेत, वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज आहेत आणि काही थोडेसे त्याच्यात सॉन्ग पण भरलेले आहेत आणि कुठल्या प्रकारचे सायरन आहेत.
आपण पाहू शकता की या पद्धतीनं कशा काय काय आवाज आहेत आपण थोडंसं जाणून घेऊ का? आता जे हे आवाज भरलेले आहेत बंद असू, ह्या आवाज हे आवाज कशा कधी येणार आणि कशा पद्धतीने येणार?
आता एक मिनिट सध्या आवाज बंद करतो मी थोडं.
हम्म.
हे आवाज पण ऑटोमॅटिक मोडवर आहेत. जेव्हा रात्री झाली त्यावेळेस काय करतात, काय काय पंधरा पंधरा मिनिटाच्या असे अंतराने आवाज भरलेले आहेत. कधी सायरन वाजते त्या ठिकाणी, सायरन वाजल्याच्या नंतर काही प्राण्याचे आवाज येतात, उदाहरणार्थ कुत्र्याचे आवाज येणार त्याच्या ठिकाणी. मग त्याच्यानंतर काही थोडेसे एखादं सॉन्ग समजा प्ले होते त्याच्यामध्ये, ते झाल्याच्या नंतर कधी पोलीसच्या गाडीचा आवाज, कधी ॲम्ब्युलन्सच्या गाडीचा आवाज, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ज्याची समजा फ्रिक्वेन्सी जास्त आहे, म्हणजे आपण असे साऊंड ऐकू शकत नाही. जवळपास आपण जास्तीत जास्त एखादा मिनिट ऐकू शकतो, त्याच्यानंतर नाही ऐकू शकत. तर त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असल्यामुळं जे जंगली जनावर आहेत, जे डुकरं आहेत समजा त्या ठिकाणी, ते डुकरं काय करतात, जे आवाजाच्या आवाजामुळे जवळ येऊ शकत नाहीत. आणि त्यातल्या त्यात हे जे लाईट लावलेले आहेत त्या लाईट आपण पण त्याला वाटतं की बाबा शेतामध्ये कोणीतरी आहे.
बरं, ही ज्या जेव्हापासून ही सिस्टीम आपण यूज करताय तेव्हापासून आपलं काही नुकसान झालेलं आहे की नाही? रानडुकरांनी वगैरे अन्य प्राण्यांनी काही नुकसान केलेलं आहे का?
हां, फार महत्त्वाचा प्रश्न आहे सर. ज्या दिवशी माझ्या शेतामध्ये नुकसान झालं होतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मी बनवून हे त्या ठिकाणी बसवल्याच्या नंतर आतापर्यंत एकही झाडाचे त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे नुकसान नाही. एक मिनिट सर, अजून पुन्हा एक मिनिट तुम्हाला एक दाखवू शकतो की याच्यावर जर आपण प्रकाश टाकला किंवा उजेड पडला तर ऑटोमॅटिक ही सिस्टीम बंद होते.
धन्यवाद, खूप छान माहिती. हं. हम्म. हम्म. हम्म.
बॅटरी इकडे पाहू शकता तुम्ही, बंद झालेलं आहे. आणि बॅटरी जर काढली आपण, उजेड जर पडला तर चालू होते ते.
हम्म.
अशा प्रकारचे ऑटोमॅटिक आहे.
म्हणजे सर्व काही ही अं, जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी सर्वप्रथम Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अं, तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण की बऱ्याच ठिकाणी गेलेला आहे, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रानडुकरं असतील किंवा अन्य प्राणी असतील यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. अशा परिस्थितीतही आज एका तरुण शेतकऱ्यानं आगळं वेगळं जुगाड केलेलं आहे, खरंच किती महत्वाचं आहे आणि ह्या जुगाडामुळं आतापर्यंत त्यांचं नुकसान झालेलं नाहीये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आनंद शिंगारे, नांदेड, अर्धापूर.